माजी खासदार संजय काका पाटील व रोहित पाटील यांच्या समर्थकांतील वाद मिटला. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील बैठकीत वादाला पूर्णविराम. सामाजिक सलोखा राखण्यासाठी माजी सरपंच रमेश खोत यांचा पुढाकार. कवठे महांकाळमध्ये दोन दिवसांपासून सुरू असलेला राजकीय संघर्ष आज कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दोन्ही गटाच्या प्रमुखांनी उपस्थित राहून संपविला. यापुढच्या काळात संघर्ष करायचा नाही, सामाजिक तेढ वाढवायचा नाही, सामाजिक शांतता राहावी या गोष्टीचा राजकीय फायदा अन्य व्यक्तींना होऊ द्यायचा नाही, अशा सामाजिक प्रश्नांची जाण ठेवून आज कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला, माजी सभापती दादासाहेब कोळेकर, खंडू होवाळे यांना पिंपळवाडीचे माजी सरपंच रमेश खोत यांनी एकत्रित आणून संघर्षाला पूर्णविराम दिलेला आहे. कवठेमहांकाळ शहरात माजी खासदार संजय काका पाटील यांनी अय्याज मुल्ला यांच्या घरी जाऊन त्यांना मारहाण केल्याचा आरोप झालेला होता. त्यानंतर राजकीय संघर्षाची मोठी ठिणगी पडलेली होती. सामाजिक तेढ वाढण्याची चिन्हे निर्माण झालेली होती. राजकीय संघर्ष खालच्या स्तरावर येऊन ठेपलेला होता. यामध्ये अनेक जण आपली पोळी भाजून घेण्यासाठी तयार झालेले होते. तशी तयारी देखील असंतुष्ट आत्म्यांनी केलेली होती. या सर्व गोष्टींचा विचार करून पिंपळवाडीचे माजी सरपंच रमेश नाना खोत यांनी पुढाकार घेऊन मार्केट कमिटीचे माजी सभापती दादासाहेब कोळेकर, माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांच्याशी चर्चा केली. हा संघर्ष संपवूया अशी चर्चा झाली. राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून सामुजा सामाजिक सलोखा राखण्यासाठी रमेश खोत यांनी पुढाकार घेऊन माजी खासदार संजय काका पाटील यांची चर्चा केली. संघर्ष संपत असेल तर हरकत नाही म्हणून खासदार संजय काका माजी खासदार संजय काका पाटील यांनी देखील या गोष्टीला होकार दिला. आज सकाळी अकरा ते साडे अकरा वाजण्याच्या सुमारास कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात जत व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माजी खासदार संजय काका पाटील यांचे पी ए खंडू ओवाळे, माजी सभापती दादासाहेब कोळेकर, अय्याज मुल्ला यावेळी उपस्थित होते. आपसातील वादविवाद आम्ही संपविलेले आहेत. त्या दृष्टीने या पुढच्या काळात आम्ही एकत्रित राहू, सामाजिक तेढ वाढणार नाही, वादविवाद होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ असे सर्वांनी सांगितले. सदरची बैठक रमेश नाना खोत यांनी आयोजित करून सामाजिक सलोखा ठेवण्यासाठी चांगला प्रयत्न केला. त्यानंतर बैठक संपून सर्वजण ते पोलीस ठाण्यातून बाहेर पडले. आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास सर्वांची झालेली बैठक राजकीय संघर्षाला पूर्णविराम देणारी ठरली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.